नमस्कार मित्रांनो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या या नवीन एपिसोडमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण जात आहोत एकंदरीत प्रवास, त्यानंतर निसर्ग आणि Balumamaचे दर्शन असा हा एकंदरीत आपला आजचा प्रवास असणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्यामधला हा प्रवास आहे. बाहेर सुंदर असा नजारा आहे. ऑक्टोबर म्हटलं तर ऑक्टोबरमध्ये पावसाळी प्रवास म्हणजे निसर्गाची हिरवळ आणि बदलत्या हवामानाचा अनुभव घेता येतो आपल्याला. ऑक्टोबरमध्ये अनेकदा मान्सून माघार घेतो, पण काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडतो, ज्यामुळे हवामान थंड आणि आल्हाददायक होते. या काळात निसर्गरम्य स्थळांना भेट देणे आणि देवस्थळांना भेट देणे एक अनोखा असा अनुभव असतो. खूप जबरदस्त वाटत आहे. सगळीकडे निसर्गाची, पावसाळ्यातील निसर्गाची हिरवळ अधिक बहरते, ज्यामुळे सुंदर सुंदर आपल्याला दृश्य पाहायला मिळतात. मित्रांनो, ही राधानगरीची कमान आहे आणि या कमानीतून आपल्याला दाजीपूर अभयारण्य आणि काळावडी डॅम असे दोन्ही ठिकाणी जाता येतं. तर मी आता Balumamaकडे जात आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघत असाल, सुंदर असा नजारा, आकाश एकदम स्वच्छ दिसत आहे आणि पांढरे पांढरे ढग आणि निळाशार असं आकाश आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वत्र हिरवगार झालेलं आहे. धुक्याने वेढलेले डोंगर, हिरवगार झाडे आणि मातीचा सुगंध असा हा ऑक्टोबर महिना आणि त्यात ऊन पावसाचा खेळ म्हणजे जबरदस्त वाटतो मित्रांनो. आणि हा प्रवास जबरदस्त वाटतो, कारण घाटाघाटातून आपण जात आहोत.
मित्रांनो, आमचे गाववाले व एम्पायर हिल हिल्स हॉटेलचे मालक माननीय श्री संजय राऊत साहेब यांचे हे हॉटेल आहे. एकदा नक्की आवर्जून भेट द्या. गैबीच्या पुढे हे हॉटेल तुम्हाला पाहायला मिळेल. खूप जबरदस्त आणि नवीनच चालू केलेलं हॉटेल आहे. इथून डोंगरावरून सुंदर असा नजारा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. नक्की आवर्जून एकदा या हॉटेलला भेट द्या. खूप जबरदस्त असा हा. कोल्हापूरकडून आलात तर खिंडी वरवडे ते राधानगरी आणि निपाणीकडून आलात तर सोळांकूर ते राधानगरी असा हा घाट आहे. आणि डोंगर माथ्यावरचा हा प्रवास खूप जबरदस्त तुम्हाला अनुभव देईल. Balumama मंदिरला आपण पोहोचलेलो आहोत आणि सुंदर असा नजारा, गर्दी आहे फार मित्रांनो दर्शनासाठी. आणि Balumama देवस्थान Admapur आपण आज दर्शन करण्यासाठी जात आहोत.
नमस्कार मित्रांनो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मी आलेलो आहे ते आपले सद्गुरू बाळूमामा देवस्थान Admapur या ठिकाणी आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र सुनील आणि आम्ही दोघं दर्शनासाठी आज आलेलो आहोत. खूप छान वाटतंय आणि खूप भारी वाटतंय की आम्ही या दर्शनासाठी आलेलो आहोत.
ठीक आहे, व्हिडिओ घे. हो.
बाळूमामांचे दर्शन झाल्यानंतर आम्ही दत्त महाराजांचे दर्शन घेतले आणि मंदिराच्या पाठीमागून दर्शन घेत घेत आम्ही समोर आलो. बाळूमामा मंदिराचा सुंदर असा कळस आणि कळसावरती दिमाखात फडकणारा भगवा.
सांगते मी ना.
काय बोला ना, मी थोडा थांबत्या.
माझ्या लहानपणी मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागील भिंतीवरती पैसे चिटकवून आम्ही स्वतः कौल घेत होतो. आता ते समोर पिंपळाचं झाड आहे, या ठिकाणी हा आता कौल घेतला जातो. मंदिराच्या समोर दोन्ही बाजूला सुंदर असे हत्ती आहेत.
बाळूमामाच्या नावाने छान भले.
Balumamaचं दर्शन करून मित्रांनो परत मी परतीच्या प्रवासाला लागलो. सूर्य पश्चिमेकडे झुकलेला आहे. सुंदर असा नजारा.
प्रवास, निसर्ग आणि सद्गुरू बाळूमामांचे दर्शन असा आजचा एकंदरीत आपला एपिसोड होता. मित्रांनो, हा एपिसोड आपल्याला कसा वाटला कमेंट करून सांगा. तसेच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच लवकरच भेटू अशाच एका आडवाटेवरील प्रवासामध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.